देवा तुझ्या नामाचं याड लागलं. नमस्कार, गुड मॉर्निंग मित्रांनो, गुड आफ्टरनून मित्रांनो. दुपारचा 1 वाजलेला आहे, गुड मॉर्निंग नाही आहे. आणि Sindhudurg Life या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आषाढी एकादशीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि आता माझ्यासोबत बसलेले आहेत आपल्या यूट्यूब इंडस्ट्रीजचे सुप्रसिद्ध यूट्यूबर शिव जाधव. तुम्ही यूट्यूबला सर्च मारा, तुम्हाला भेटून जाईल, बघून घ्या. रील स्टार पण आहेत, शॉर्ट फिल्मचे हिरो पण राहिलेले आहेत, दिग्दर्शक पण राहिलेले आहेत, लेखक पण आहेत, अजून कोण आहे?
दिग्दर्शक, लेखक, गीतकार,
गीतकार पण आहे का? हा, तर आणि हे असे ऑर्केस्ट्रामध्ये किंवा असं कुठे हे असेल तर अँकरिंगचं पण कामं करतात, तर जसं की ऐकलंच असाल तुम्ही.
अँकर, सिंगिंगचं पण करतो.
हे सगळं त्यांच्या त्यांच्या टॅलेंट कुठून कुठून भरलेली आहे, कुठून कुठून आहेत काय माहिती, पण भरलेली आहे कुठून कुठून, कुठून कुठूनच आहे ना. हा, आलोय आम्ही CNG भरायला आलोय.
पोलीस मामा आलेले आहेत.
समोर RTO चे पोलीस मामा आलेले आहेत असे प्रकार. आणि RTO चे साहेब आलेले आहेत, थांबले थांबले पलीकडं. दाखवू का तुम्हाला? थांबा जरा, CNG भर, CNG भरून झालं की भेटूया तुम्हाला. चालूच राहू द्या.
नगर माणसं असते का? माणसं मागं.
तर मित्रांनो झालेले गॅस भरलाय आपण 300 रुपयाचा. अरे
बांधलं होय.
CNG भरायला आलो, CNGचा नॉब खोललाय, लावलाच नाही आणि स्टार्टर मारतोय. तरी म्हटलं स्टार्ट का होत नाही. आणि लाईव्हला जर तुम्ही नवीन असाल तर लाईक करूनच जावा, त्याशिवाय जाऊ नका. सकाळ सकाळी एक ट्रिप पडली, येरोड्याची होती, येरोड्यामध्ये सोडली. आता बघूया इथून पुढे कुठं पडते. अरे 8चे डायरेक्ट 8 जण गायब झाली, डायरेक्ट 8च जण राहिली. तुम्ही तरी राहावा, जाऊ नका. तोपर्यंत CNGच बांधून घेतो. मागून अर्ध्यावाला हॉर्न मारायला लागलाय, जाऊ द्या मला जा की बाबा, तुला आता काय, जा बाबा जा. आणि आता आपण भोसरी MIDC मध्ये, भोसरी MIDC मध्ये आता बघूया कुठली पडते नाही पडते. तोपर्यंत आपण बोलूया, आपण गप्पा मारूया. आजचा काय दिवस गप्पा मारायला जाणार आहे. हो, आता आपण आलोय भोसरी MIDC. हे काच फुटली त्यामुळे काही व्यवस्थित दिसत नाहीये. सिग्नल आहे समोर आणि हा सिग्नल तोडतोय हा ट्रकवाला. लोकांना काय कामच नसतं सिग्नल तोडण्याशिवाय. घ्या, सगळीच तोडून चाललेत सिग्नल. तुम्ही तोडता का कधी सिग्नल?
सिग्नल तोडतात. बाकी काय म्हणताय? आषाढी एकादशीचा काय उपास वगैरे धरलाय की नाही कोणी? कमेंट मध्ये सांगा. हो नाही काय. आणि रत्ताळी कोण कोण खातात? रत्ताळी आमच्याकडे खिचडी होती, खिचडी खायला आम्ही घरी नाही, बाहेर आहे. आता भोसरी MIDC मध्ये आहे आम्ही. भोसरी MIDC आता पडते न पडते काय माहिती नाही. नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईबच करून जावा, त्याशिवाय जाऊ नका. काल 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 पडलं चांगलं रे लांब लांबच्या, पण काय तीनच झाल्या काल ट्रिपा.
काय?
कालच्या ट्रिपा तीनच झाल्या ना. कमीत कमी चार तरी झाल्या पाहिजे होत्या. चार ट्रिपा झाल्या असत्या ना मग परवडलं असतं जरा. काल फक्त तीनच ट्रिपा पडल्या, लांब लांबच्याच होत्या पण चांगलं पडल्या चांगलं. आज बघूया काय होतं, आज किती ट्रिपा पडतात काय माहिती. ए देवा तुझ्या नामाचं याड लागलं, याड लागलं, याड लागलं, याड लागलं. लाईक शेअर सबस्क्राईब करा. लाईक करूनच जावा आणि सबस्क्राईब करा. मेन म्हणजे लवकरच 1K पूर्ण करायचे आपल्याला. एकदा 1K पूर्ण झाले की मग काय टेन्शनच नाही. त्यामुळे लाईक करा, लाईक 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 लाईकला खूप महत्व आहे, जेणेकरून असं जिद्द येते मनात रे की बाबा हा लाईक भेटतायत, लाईव्ह जाऊया. करत जावा, लाईक करत जावा. लाईव्हला एक जण कोणतरी बघतोय, कमेंट मध्ये नाव सांगा बरं कोण ते, कमेंट करा त्याने कमेंट. कोण आहे ते एक जण व्यक्ती.
सकाळी चुलत्यांचा फोन आलेला. काय?
हा.
सकाळी चुलत्यांचा फोन आलेला.
हा.
म्हणजे काय आलं तुम्ही? म्हटलं काय आलं? नाही म्हटले, युट्यूबला बघितलं, ऍक्सिडेंट झालाय. म्हटलं हो, कसा काय झाला? मी म्हटलं त्यात सांगितलंय कसं काय झाला तू. म्हटले हा हा, मग तरी मग सांगितलं असं असं झालं. म्हटले हा, डेंजर झालं. हो म्हटलं, आता काय करणार, ते आपल्या हातात थोडी असतं. काय की नाही? दुपारचे ते 12:45, 1:30 झाला ना, 1:30 वाजता आला का? 2 किती वाजले आता? 1:15 झाला. अजून आपल्याला एक कशी तरी एक ट्रिप भेटायला पाहिजे. त्यानंतर 3 वाजता एक ट्रिप आणि डायरेक्ट संध्याकाळी एक ट्रिप, अशी 4 ट्रिपा जरी भेटल्या तरी खूप त्या भेटायला पाहिजे. आज रविवारी, रविवारची ऑर्डर कमी असतात, पाहूया. आणि मारतोय पोर्टरच्या ट्रिपा, घातलंय स्विगीचं टी शर्ट. एकच मारतोय पोर्टरच्या ट्रिपा आणि घातलंय स्विगीचं टी शर्ट. म्हणजे बघा, लोक बघत बसतात. स्विगीवाला काय आता देवनगर लोकांचं पोस्टर टेम्पोत करतोय का असं विचार येतो लोकांना. काय शनाबाई, काय होतं शनाबाई? हे शनाबाई, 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 शनाबाई. हॅलो, नमस्कार, कसे आहात तुम्ही? मजेत ना? तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करूनच जावा आणि कमेंटमध्ये मला सांगा तुमचं नाव काय आहे. बघू तरी काय नाव आहे तुमचं, किती चांगलं नाव आहे मला कळेल. तुमचं नाव मनापासून सांगा, कळू द्या सगळ्यांना. अरे लाजतात वाटतं नाव सांगायला. नाव सांगायला तुम्ही लाजताय म्हणूनच तुम्ही पळून जाताय. आता मला समजलं आहे.
कंटाळा आलाय, कंटाळा. ट्रिप नाही पडली की कंटाळा आहे. ट्रिप पडत राहिले की मजा येते. आज तुमचा उपवास आहे की नाही का आषाढी एकादशीचा? एकादशीचा उपवास कोणी कोणी पकडला आहे? कमेंट मध्ये फक्त येस ऑर नो करा. उपवास धरला असेल तर येस म्हणा, नसेल पकडला तर नो म्हणा. चॅट काय ऑफ आहे का? नाही, ऑल ओव्हरच आहे. काय येत नाहीये? अरे मला पण ऑप्शन येते टॉप फॅनचे. अरे टॉप फॅनचं मला पण ऑप्शन येते.
येत आहे, पण ते आता ते वाढल्यावरती हे होणार.
काय वाढलं?
स्ट्रीमिंग वगैरे करत असाल आपण.
मी करू का स्ट्रीमिंग? हा, मी स्ट्रीमिंग करू का?
हा? हम्म.
कशाची करू? एक लाईक आलेला आहे मित्रांनो, माझ्या या लाईव्ह मध्ये एक लाईक आलेला आहे. पहिला लाईक, पहिला, येस, पहिला लाईक आलेला आहे. मिस्टर एक्स, धन्यवाद. नमस्ते भाऊ, नमस्ते नमस्ते. कसे आहात तुम्ही मिस्टर एक्स? अरे वा वा, टॉप फॅन मध्ये तुम्ही पहिले आलेला आहात. पहिले तुम्ही टॉप फॅन मधले पहिले आमचे कस्टमर आहात. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. आम्ही आता चाललोय भोसरी MI आपलं टाटा मोटर्सच्या गेट पाशी. आम्ही टाटा मोटर्सला आलेलो आहे. आता टाटा मोटर्स पासून आम्ही चाललोय बडवेली, थर्मॅक्स चौक, निगडी, निगडी साईडला. तुम्ही कुठून आहात? तुम्ही कुठून आहात? पुण्यातनं आहात की मुंबईमधनं आहात? कुठून आहात? मिस्टर एक्स, मिस्टर एक्स आज ठरलेले आहेत टॉप फॅन मधले पहिले. आता दुसरं कोण आहे बघूया, चॅट मध्ये कळेल मला दुसरं कोण येत आहे. ठाणे, ओके, ठाणे, ठाण्याहून तुम्ही आहात का? अरे वा वा वा, आम्ही पुण्याचे आहोत, तुम्ही ठाण्याचे आहात. पाऊस लय जोराचा आलाय, दाखवतो तुम्हाला. हे बघा, फुल जोरात पाऊस चालू आहे.
का फुटलेली आहे त्यामुळे जरा इग्नोर करा. आणि का फुटलेली आहे ते जर बघायचं असेल तर चॅनलवर टाकलेला आहे आपला व्हिडिओ, तिथे जाऊन बघा, मग समजेल तुम्हाला काय झालं आणि काय नाही. बाकी काय म्हणता? बाकी मजेत आहात ना तुम्ही मिस्टर एक्स? तुम्ही मजेत आहात की नाही? ठाण्याला पाऊस आहे की नाही मेन म्हणजे? हा का? काय तुमच्या ठाण्याला मी मागे एकदा येऊन गेलेलो बाबा. ठाण्याहून गेलेलो दादर, दादरवरनं गेलो नालासोपारा, पण ते कसं बाईक वरनं आलेलो, ट्रेन वरनं नाही. फिरत फिरत ठाण्याला माझा एक मित्र आहे, त्या मित्राकडे गेलो, तर मग दुसऱ्या मित्राकडे. तुमचं गाव कुठलं आहे मिस्टर एक्स? तुमचं गाव कुठलं आहे का प्रॉपर ठाण्यातले तुम्ही? ठाणे ठाणे ठाणे. गाडीला आले. कुडूस कुठं आले? कुडूस.
इकडे मार, इकडे मार.
अरे नुसती फांदी पडलेली.
मला काय माहिती, मला वाटलं ते.
तुला वाटलं लोकांनी काहीतरी टाकून ठेवलंय जेणेकरून खड्डा आहे बाबा पुढे.
हा ना.
हे कुडूस कुठं आलं?
हा.
कुडूस
कडूस. कुडूस नसेल, कडूस असेल, कडूस.
ठाणे. वाड्याचं आहेस का? ओके, वाडा. अरे वा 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 वा, वाडा. बाकी काय म्हणताय? तुम्ही कधी मालवणला फिरायला गेलात की नाही? पावसाने तर कहरच केलाय बाबा आज. तुम्ही मालवणला फिरायला गेलात का कधी? या एकदा आमच्या कोकणात मालवणला फिरा. गणपतीला फुल मजा असते आमच्याकडे, मस्त मजा करतो आम्ही. दरवर्षी जातो आम्ही.
ऑफलाईन जरा ऑनलाईन.
गणपती बाप्पा मोरया. तुमच्या घरी गणपती असतात का? येऊ नक्कीच. हा, या या. अरे तुम्ही कधी पण फक्त मला आहे ना मेसेज एकदा आलेच यायचंच असेल तर मला फक्त एखाद्या ब्लॉग मध्ये किंवा एखाद्या लाईव्ह मध्ये कमेंट करा आणि या, आम्ही तुम्हाला घ्यायला येऊ.
लोक बोल्या.
तुम्ही कोकणात कुठेही आलात तर मालवण मध्ये या, नाहीतर कणकवलीत या, नाहीतर कुडाळ मध्ये या, आम्ही घ्यायला येऊ तुम्हाला. कोण, मी का? कोण असायचं पहिले? आता आम्ही आलोय बडवेली. बडवेली हॉटेल आहे इथे. तर बडवेली हॉटेल आहे आणि इथं बडवेली गार्डन आहे पलीकडच्या साईडला. इथं नोवेलचं कॉलेज आहे. गणपतीत. ओके ओके, चालेल ना. तुम्ही मिस्टर गेम वगैरे खेळता? गेमर आहात का तुम्ही? मिस्टर एक्स तुमचं चॅनल आहे का मिस्टर एक्स? बघायला लागेल मला एकदा. गेमर नाहीये मग डीपी असं ठेवलाय जसं की गेमर आहे तुम्ही. मला वाटलं गेमर आहेत की काय. मला डाऊट येतोय जरा, तुम्ही गेम खेळता असा काय? पबजी वगैरे लाईव्ह करता का तुम्ही युट्यूबला? काच खाली घे जरा जरा. पाऊस पण गेलाय, कमी झालाय. हे देवा तुझ्या नामाचं याड लागलं.
ओके. नाही, जर गेमिंग वगैरे करत असेल तर करा, चांगलं आहे. भरपूर जण आता सध्या करतात गेमिंग. मी पण पहिले केलेलं मालवणी मालवणी गेमिंग म्हणून, पण परत बंद करून टाकला चॅनल तो. आता चॅनल फक्त आपला असंच ठेवलाय. श्रीमान लेजंड is live. तुम्ही श्रीमान भाऊला ओळखता का? श्रीमान लेजंडला कोणी ओळखत नाही त्याला म्हणा, सगळेच ओळखतात.
ए, घेर मध्ये टाक गाडी.
कशाला न्यूट्रल आहे ना, गिअर हँडब्रेक टाकलेलं आहे. श्रीमान लेजंड is live. चला, तुम्ही माझ्या टॉप फॅन मध्ये पहिले आलेला आहात, खूप बरं वाटलं. 75 XP. देवा तुझ्या नावाचा मी पोल टाकलाय, पोलवर बघूया किती जण येत आहेत. आलेला आहे. येस वर 100% आलेलं आहे. अजून बघूया किती जण येत आहेत.
बाकी काय म्हणता मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तुमचा आता लंच टाइम झालाच असेल. लंच टाइम झालाच असेल. श्रीमन लेजंड किंग आहे ना, किंग. अरे त्याला मी बघितल्याशिवाय जात नाही. जर रात्रीचं मला स्ट्रीम त्याची बघायलाच भेटली नाही ना, तर मी सकाळी बघत असतो. आज सकाळीच त्याची स्ट्रीम काल रात्रीची बघून बसलो. रात्री नाही बघायला भेटले की दिवसाचं बघतो. रात्री कसं झोपतो लवकर ना, मग ते झोपल्याच्या नादात अर्धी स्ट्रीम बघतो, अर्धी तशी राहते. मग जिथून राहिली तिथून परत कंटिन्यू करतो पुढे. मी पण पहिले पबजीची लाईव्ह वगैरे करायचो, पण त्याच्या टाइम तो आला ना लाईव्ह, मग बंद करून टाकायचो आणि जायचो त्याची लाईव्ह बघायला, असं व्हायचं. त्यामुळे मग म्हटलं नको कशाला बघा, आहे ना तो बस, त्याची स्ट्रीम बघूया आणि बघत बसूया. म्हणून मग तो गेमिंग चॅनल मी बंदच ठेवला तो. हो चालेल, चला चला. मिस्टर एक्स येत राहा.
टॉप 10 झाले का?
टॉप फॅन झाला तो मिस्टर एक्स. हे काय,
अरे वा.
चला चला, भेटूया परत एकदा. बाकी नवीन कोण असेल तर सबस्क्राईब वगैरे करून जावा. Okay, bye bye, see you. Okay, same to you. येत राहा आणि सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून जावा. चला, बाकीचे जे नवीन असतील त्यांनी पण सबस्क्राईब करा, लाईक करा. लाईक एकच लाईक दिसतंय, तिघ जण आहेत आणि एकच लाईक आहे. त्यातलं पण एकाने लाईक केलेलं आहे ऑलरेडी, मिस्टर एक्सने. दोघांनी अजून लाईक नाही केलंय. मला व्ह्युअर्सची जास्त गरज नाही, मी फक्त आपल्या आपल्या मित्रांसोबत बोलण्यासाठी वगैरे येत असतो, बाकी काही नसतं. चला मी पण आता जातो, बघूया ट्रिप जर दुसरी पडली तर. आज बघू ब्लॉग बनवायचं जर मूड झाला तर बनवतो. चला भेटूया, बाय, टाटा.